जंगली रमी पे आओ ना महाराज, लाईव्ह डेमो द्यावा लागतोय शिवसेनेला, नेते बोध घेणार होते.
खरं तर हे सर्व जनतेच्या नजरेत आणून देण्याकरता आम्ही हे निदर्शनं केलेली आहेत. यामधनं आम्ही कुठल्याही प्रकारच्या घोषणा न देता वास्तव दाखवलेलं आहे या आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून. जनतेनं निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे जनतेचं काम करण्याकरता निवडून दिलेले असतात, पण हे माजलेले आणि कशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग करत आहेत हे आम्ही आज जनतेच्या डोळ्यापुढं आणलेलं आहे. आणि इथून पुढं तरी जनतेनं आपले डोळे उघडावे आणि या महायुतीतनं आपण दिले निवडून दिलेले जे काही उमेदवार असतील यांची जागा इथून पुढं त्यांनी त्यांना दाखवली पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही आज हे निदर्शन केले. या खरं तर या लोकप्रतिनिधींना लाजा वाटल्या पाहिजेत की आपण जनतेची कामं करण्याकरता निवडून आलेलो असताना सुद्धा कोण रम्मी खेळते, म्हणजे यांचं मूळ वास्तव हे रक्तात असते. ते म्हटलं जाते की नाही, एखाद्या व्यक्तीचं रक्तातलं गुण जात नाही, तशी यांची ही मूळ गुण आहेत आणि ती त्यांनी आज ह्या सत्तेच्या माध्यमातून दाखवली.
भर दसरा चौक विधानसभेत देखील किंवा इतर नेते देखील यात इन्व्हॉल्व झाले तुमचे, काय सांगाल?
खरं तर देशामध्ये आणि राज्यामध्ये जर सत्तेवर ये- सत्तेवर येऊन जर जनतेची कामं करत नसतील आणि ही जर मंत्रिमंडळात जाऊन आणि हे अशा प्र प्रकारे म्हणजे आज जे रमी खेळायचं असेल किंवा तुम्हाला तुम्हाला सांगतो एखाद्याला ठोसा मारायचा असेल, म्हणजे मंत्र्यांनी काय वागलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे आज हे सगळ्या लोकांच्या पण पोहोचलेलं नाही. प्रतिकात्मक आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रतिकात्मक जनतेला दाखवण्याचं काम केलेलं आहे. ह्यातनं जी सत्ताधारी बोध घेतात ते बघायचं, अन्यथा आम्ही चौका चौकामध्ये हे असे आम्ही हे काय राज्य स- कार्यकर्ते राज्य क- करते वागतात हे चौका चौकामध्ये आम्ही प्रदर्शन मांडणार इथून पुढच्या काळामध्ये.
गणेशोत्सव सुद्धा जवळ आलाय, गणेशोत्सवात सुद्धा काय बोध देणार आहात का लोक?
अशा पद्धतीने हे आज आम्ही दाखवलेलं आहे. म्हणजे खरंच अं, जिल्हा प्रमुखांचं कौतुक करायला पाहिजे. आज जे दाखवलंय हे प्रत्येक मंडळाच्या सीनमध्ये शंभर टक्के तुम्हाला आता दिसणार. म्हणजे एक नवीन संकल्पना मांडलेली आहे आणि हे तुम्हाला प्रत्येक मंडळांच्या सीनमध्ये ही संकल्पना असणार. कारण बरेच म्हणजे आज अ, बेरोजगार किती आहेत, रोजगार नाही आहेत, मुलं किती अशी फिरायला लागल्यात, काय परिस्थिती आहे, महागाई वाढलेली आहे, आज कोल्हापूरचे रस्ते बघितले तर काय परिस्थिती आहे आणि ह्याच्यावर न हे करता हे असे कुठं पत्ते खेळ, कुठं ठोसा मार, म्हणजे काय कुठं संस्कृती, आज महाराष्ट्राची संस्कृती कुठे कुठल्या थराला चाललेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गणेश मंडळ जिल्हा प्रमुखांचे मांडलेलं आहे ते गणेश मंडळ शंभर टक्के ह्या वेळेला प्रत्येकाच्या आपापल्या सीनमध्ये घेतील अशी मला खात्री आहे.
धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.